Tulajapur ची आई तुळजाभवानी, अख्ख्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी, साडेतीन शक्तिपीठातील पूर्ण असं शक्तिपीठ, भक्ताच्या हाकेला त्वरित धावून येणारी देवी म्हणजेच त्वरिता किंवा तुळजा आई तुळजाभवानी. संपूर्ण जगामध्ये असणारी हे एकमेव अशी चलमूर्ती आहे जी एका जागेवरून दुसऱ्या जागेवर स्थलांतरित केली जाते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आमच्या तुळजाभवानीच्या दर्शनाचा अनुभव आम्ही शेअर करणार आहे. नमस्कार, मी सुनीता आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. देशातील एक्कावन्न शक्तिपीठापैकी एक आणि महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक हे Tulajapur चं तुळजाभवानी मंदिर महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यात आहे आणि हे मंदिर अगदी बाराव्या शतकात बाराव्या तेराव्या शतकात बांधलेलं आहे. कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू रामचंद्रांसाठी, द्वापार युगात धर्मराज युधिष्ठिरांसाठी आणि कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी धावून आलेली आशीर्वादरूपी आई म्हणजे तुळजाभवानी. आज इथे खूपच गर्दी आहे आणि त्यामुळं आम्ही आमच्या गुरुजींना कॉल करून इथं बोलवलं आहे. ते आलेले आहेत आता आणि आम्ही त्यांच्यासोबत मंदिरात जाणार आहे. तर त्यांच्या घरी तुम्ही नैवेद्य वगैरे पण बनवू शकता जर तुम्हाला पॉसिबल नसेल घरातून आणणं. आणि इथं भरपूर भक्तगण आलेले आहेत दिवट्या मशाली घेऊन देवीची आरती करायला. आणि इथं अशा ग्रीन बँगल्सवरती डॉट डॉट असे येलो कलरचे असतात, अशा बँगल्स घालायची म्हणजे अशा बांगड्या भरायची खूप प्रथा आहे. मला लहानपणापासून आठवतं, कोणी जरी तुळजाभवानीच्या दर्शनाला गेलं तर तिथून या बांगड्या नक्की आणतात आणि दुसऱ्यांना भेट म्हणून देतात. आणि इथून आम्हाला आता शहाजीराजे महाद्वारचं शिखर दिसत आहे आणि या गर्दीतून वाट काढत काढत आम्ही पुढे चाललो आहे. खूप गर्दी आहे आज. तर आमच्या गुरुजींनी आम्हाला एक म्हणजे मंदिर ह्या शहाजी महाराज दरवाजाच्या जवळ प्रशासकीय बिल्डिंग आहे, तर त्या बिल्डिंगच्या बेसमेंटमध्ये त्यांनी आम्हाला नेलं आणि दर्शनासाठी मोफत दर्शन म्हणजे मोफत दर्शनामध्ये धर्मदर्शन आणि मुखदर्शन असतं. आणि देणगी दर्शन म्हणजे तुम्हाला एक तासाभरात किंवा एक गर्दी नसताना एक दहा पंधरा मिनिटात पण तुमचं दर्शन होऊन जातं. तर देणगी स्वरूपात तुम्हाला दोनशे रुपयाची एक पावती असते आणि पाचशे रुपयाची एक पावती असते. तर आम्ही प्लॅन केला आहे की पाचशे रुपयाची पावती द्यायची, म्हणजे असं पर माणशी नाही तर पर कुटुंबाला तुम्ही देणगी देऊ शकता अशी, आणि तुम्हाला लवकर दर्शन घडू शकतं. जर तुम्हाला धर्मदर्शन करायचं असेल तर थोडा जास्त उशीर लागतो, एक दोन तीन तास लागतात गर्दीच्या वेळी. मंदिराच्या दरवाजापैकी दक्षिण दरवाजास परमार दरवाजा म्हणतात. जगदेव परमार या महान भक्ताने देवीला आपलं मस्तक सात वेळा अर्पण केलं अशी श्लोक रचना या दरवाजावरती आहे. आणि आता आपण मंदिराच्या आवारात प्रवेश केला आहे. तर सुरुवातीला लागतं कल्लोळ तीर्थ. कल्लोळ कल्लोळ तीर्थ म्हणजे महिषासुरा देवीने महिषासुराचा वध केल्यानंतर देवीला स्नान घालण्यासाठी ब्रह्मदेवाने सर्व नद्यांना आमंत्रित केलेले आणि त्यावेळी पाण्याचा एकच कल्लोळ उडाला, म्हणून हे या कल तीर्थकुंडाला कल्लोळ तीर्थकुंड असं म्हटलं जातं. हे पाणी सांधेदुखी, चर्मरोग आणि बऱ्याचशा ह्याच्यावरती रोगावरती चांगलं मानलं जातं. मग इथं स्नान करून पुढे जायचं. तर आम्ही गेलो त्यावेळी हे बंद होतं. संपूर्ण भारतामध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये असणारी हे एकमेव अशी चलमूर्ती आहे. आई तुळजाभवानी वर्षातील एकवीस दिवस निद्रिस्त होते, म्हणजेच प्रत्यक्ष मूर्ती जागेवरून हलवून पलंगापर्यंत नेली जाते. आणि या निद्रिस्त होण्याच्या वेळा या तीन वेळा आहेत. त्यामध्ये घोर निद्रा, श्रमनिद्रा आणि मोहनिद्रा. तर घोर निद्रा शारदीय नवरात्रापूर्वी देवी घोर निद्रेत जाते. महिषासुराशी युद्ध करण्यासाठी तिने निद्रेतून जागे होऊन घोर रूप धारण केले, म्हणून ही घोर निद्रा. श्रमनिद्रा, Navratri चे नऊ दिवस आई महिषासुराशी युद्ध करून आईने त्याचा संहार केला. त्यानंतरच्या निद्रेला श्रमनिद्रा म्हणतात. म्हणजे सीमा उल्लंघनानंतर देवी पाच दिवस निद्रेत जाते. त्यानंतर असते मोहनिद्रा. तर मोहनिद्रा शाकंभरी देवीच्या नवरात्रात देवी मोहनिद्रेत जाते, म्हणजेच हा काळ असतो सृजनाचा काळ, म्हणजेच नवनिर्मितीचा काळ. पहिल्यांदाच आम्ही याच काळात देवीच्या दर्शनाला आलेलो.
aai chya nidreचा काळ हा नऊ, पाच आणि सात दिवसांचा असतो.
मंदिराला लागूनच हा आहे मनातील चिंता दूर करणारा chintamani dagad. हा दगड साधासुद्धा नाही हा. या दगडावर दोन्ही हात ठेवून आपण आपल्या मनातील प्रश्न विचारायचा. जर तो उजव्या बाजूला फिरला तर हो, उत्तर हो, आणि जर तो डाव्या बाजूला फिरला तर उत्तर नाही असं समजायचं. आणि जर तो स्थिर राहिला तर अजून वेळ आलेली नाही, तुम्हाला प्रयत्न करावा लागणार आहे. आताच आम्ही देवीचं दर्शन घेऊन बाहेर आलो आणि खूप निवांत आणि खूप छान दर्शन झालं, खूप जवळून दर्शन झालं. देवीची मूर्ती गर्भगृहात चांदीच्या सिंहासनावरती आहे आणि ती गंडकी पाषाणातील अष्टभुजा रूपातील आईची मूर्ती आहे. खूपच अलौकिक आहे आणि प्रसन्न रूपी आहे. हातात चक्र, त्रिशूल आणि जवळजवळ तीन फूट अशी मूर्ती आहे आईची. आई तुळजाभवानीच्या मेन मंदिरासोबतच तुम्ही कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, सिद्धिविनायक मंदिर, भवानी शंकर मंदिर, यज्ञकुंड आणि मातंगी मंदिर हेही प्रसिद्ध आहे. तिथंही तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि बाहेर आल्यानंतर थोडीशी मी थोडीशी शॉपिंग करत आहे आणि खूप छान दर्शन झालं, निवांत दर्शन झालं. त्यानंतर वेळ आहे भुकेची, तर तुळजापूरमध्ये तसे आम्हाला हॉटेल्स मिळाले नाही. थोडं पुढे आल्यानंतर हे एक छानसं हॉटेल मिळालं, निवांत होतं. तर तुम्ही इथं ट्राय करू शकता. आसपास खूप सारे हॉटेल्स आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.